आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. सध्या अनेक पक्षात इन्कमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे. त्यातच आता उपमुख्यमंत्री अजित पवारांना एक मोठा झटका मिळणार आहे. गेल्या 2 वर्षांपासून अजित पवारांच्या संपर्कात असलेले पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक रवी लांडगे हे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. रवी लांडगे हे उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हाती मशाल घेणार आहेत. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर सध्या सर्वच पक्षांकडून महाराष्ट्रात राजकीय ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यातच आता पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक रवी लांडगे अजित पवारांच्या घड्याळाची साथ सोडणार आहे. रवी लांडगे हे आज शिवसेना ठाकरे गटात जाहीरपणे प्रवेश करणार आहेत. रवी लांडगे यांचा आज मातोश्रीवर जाहीररित्या प्रवेश होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत रवी लांडगे हातात शिवबंधन बांधणार आहेत. सध्या ते मोठं शक्ती प्रदर्शन करत मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. यामुळे अजित पवारांनी पुन्हा एकदा जोर का झटका बसणार आहे. रवी लांडगे यांनी 2 वर्षांपूर्वी भाजपचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते सातत्याने अजित पवारांच्या संपर्कात होते. लोकसभा निवडणुकीवेळीही रवी लांडगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा जोरदार प्रचार केला होता. मात्र भोसरी विधानसभेची जागा भाजपला सुटणार असल्याचे बोललं जात आहे. त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली होती. रवी लांडगेंना महायुतीतून तिकीट मिळणार नाही हे उघड होतं. त्यामुळेच रवी लांडगेंनी महाविकास आघाडीत जाण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? येत्या विधानसभेत सर्वात प्रभावी नेता कोण ठरेल? याबाबत आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.